नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा जी पंधरावी कविता आहे आळाशी, ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. याच्यापूर्वी तुम्हाला मी स्वाध्याय सोडवायला सांगितला होता, तो स्वाध्याय तुम्ही सोडवलाच असेल, नसेल सोडवला तरी अजून सोडवायला हरकत नाही. सगळ्या धड्याची प्रश्न उत्तर व्यवस्थितपणे आपल्या वर्गपाठाच्या वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. तर या कवितेमध्ये या जे कवी आहेत, ह्या कवीचे हनुमंत चांदगुडे, की या कवितेमध्ये की शेतामध्ये अगदी ज्वारीच्या पेरणीपासून ते पिकलेल्या ताटांची काढणी करेपर्यंतचा जो पिकांचा एक प्रवास आहे या कवितेतून आपल्याला जाणवतो. विशेष म्हणजे या कवितेमध्ये कष्ट शेतकऱ्यांच्या कष्टमय आणि कष्टासाठी वाहून घेतलेलं त्यांचं हे जे जीवन प्रवास आहे, हा जो हृदय हेलवणारा त्यांचा प्रवास आहे या कवितेतून व्यक्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. की जगाचं पालनपोषण करता असलेला, की रात्रंदिवस चिखल पाण्यामध्ये राबणारा हा जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याकडे आपण कृतज्ञतेनं बघितलं पाहिजे किंवा त्याच्याविषयी आपण कृतज्ञता बाळगली पाहिजे, असा संदेश देणारी ही कविता आहे. आता आळाशी जे आहे, आळाशीचा अर्थ काय आणि नंतर मग आपण कवितेकडे वळूया. की आळाशी म्हणजे काय, की पिकांचा जोडगा एकत्र बांधण्यासाठी केलेल्या कडब्याचा दोर. की आपण जर शेतामध्ये पाहत असाल, ज्यांच्याकडे शेत आहे, की आपणकडे कडबा बांधतो बघा, ते कडबाचे जे एक ओलसर थोडीशी ताटं असतात, तर त्यांनाच ते एक पेंडी बांधली जाते. पेंड्या बांधताना ज्या ह्याचा वापर करतात की एक ओलसर अशी थोडीशी ताटं असतात की त्यांनाच ते पेंड्या बांधल्या जातात, त्याला म्हणायचं आळाशी. म्हणजे एकत्रीकरण केलं जातं तिथं, जी कणसाची ताट, ज्वारीची जी ताट आहे त्याला एकत्र केलं जातं आणि एक अशी मोठी अशी पेंडीचा भारा एक बांधला जातो, त्याला आपण आळाशी असं म्हणतो. तर सुरुवातीला लेखकाचा परिचय आपण करून घेऊया. याचे लेखक आहेत हनुमंत चांदगुडे, एक प्रसिद्ध कवी व गीतकार. शेती, निसर्ग, ग्रामीण भाग व शेतकरी हे त्यांच्या लेखनाचे आवडते विषय. विविध साप्ताहिके, मासिके, दिवाळी अंक यासाठी कथा, कविता व ललित लेखन, अनेक चित्रपट व अल्बम यासाठी गीत लेखन. याशिवाय त्यांचा काकरी हा कवितांचा अल्बम प्रसिद्ध आहे. त्यांच्या भेगाभुईच्या सांदताना हा काव्यसंग्रह प्रकाशित असून या काव्यसंग्रहाला आजपर्यंत सतरा पुरस्कार मिळाले आहेत. शेतकऱ्यांच्या अपार कष्टातून नभालाही पाझर फुटतो, त्यांच्या परिश्रमाला पावसाच्या रूपाने फळ मिळते. भरघोस पीक यावे यासाठी शेतकरी पुन्हा पुन्हा रात्रंदिवस चिखल पाण्यात राबत असतो. त्यातून पिकणाऱ्या अन्नधान्यावर जगाचे पालनपोषण होते. त्यामुळं आपण शेतकऱ्यांविषयी कृतज्ञ राहिलं पाहिजे हे या कवितेतून स्पष्ट होते. प्रस्तुत कविता भेगाभुईच्या सांदताना या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. तर याचे जे कठीण शब्दाचे अर्थ आहेत ते सांगत असताना तुम्ही त्याची नोंद करून घ्यायची आहे की आपण सुरुवातीला कविता पाहणार आहोत आणि मग कवितेचा आपण काय करूया, एक एक ह्याच्यामध्ये भावार्थ आपण अभ्यासणार आहोत. अतिशय सुंदर अशी शेतकऱ्यांच्या जीवनावरची ही कविता आहे. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, आभाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या. कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. नभ पाणी पाणी होतो, मग चिखल होती या. कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो. भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. हातापायाला चिखल बाप घामामध्ये ओला. हातापायामध्ये चिखल बाप घामामध्ये ओला. पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता, बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो. भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. बाप रगात होऊनी रोज पाटातून वाहतो. बाप रगात होऊनी रोज पाटातून वाहतो. मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो. भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. येता भरात जोंधळा बाप काढणी काढतो. येता भरात जोंधळा बाप काढणी काढतो. स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो. जातो आळाशी होऊनी तरी आळा का तुटतो. भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. अतिशय सुंदर कविता आहे. आपण एकेकाचा वाक्यप्रचार, त्याचे अर्थ तुम्ही लिहून घ्यायचे पेन्सिल जवळ ठेवून. की पहिल्यापासून बघूया की बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. अनवाणी म्हणजे पायात चप्पल नसणे, हे ठसा म्हणजे खूण आणि भाळ म्हणजे कपाळ, की पाणा म्हणजे दुधाची धार आणि नभ म्हणजे आकाश.
की शेतामध्ये दिवस रात्र कष्ट करणाऱ्या या शेतकऱ्याचे कष्टमय जीवन आपल्याला दाखवत असताना कवी म्हणतात की शेतकऱ्याच्या या अनवाणी पावलांच्या खुणा शेतामध्ये उमटतात. शेतकरी शेतामध्ये अपार कष्ट करतो. शेतकऱ्यांच्या या अपार कष्टातूनच आकाशाला सुद्धा पाझर फुटतो. शेतकऱ्यांचं हे राबणं पाहून, त्याचं कष्ट पाहून ढग सुद्धा वरून बरसतात. म्हणजेच शेतकऱ्याच्या कपाळावरील घामाचा पान्हा ह्या आभाळाला फुटत असतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. की भेगाळ्याला म्हणजे चिरं पडलेली जमीन, भुई म्हणजे थोडक्यात जमीन, की ह्याच्यामध्ये फाटणे म्हणजे काय, थोडक्यात दुःख होणे, म्हणजे त्याच्या मनाशी तो दुःख होतो. की या शेतकऱ्याचं हे जीवन चित्रित करत असताना कवित्री म्हणतात की आकाशात पाण्याचे मेघ दाटतात, जणू आकाशच पाणी होतं आणि ते मातीत बरसल्यामुळं शेतामध्ये चिखल होतो. तेव्हा शेतकऱ्याच्या जीवनातील कठीण कोडी सुटतात. कुणब्याचे जीवन इथं कसाला लागते. भेगा पडलेल्या जमिनीला पाहून बापाचा ऊर फाटतो, हृदय गलबलतं. तेव्हा शेतकऱ्याने गाळलेल्या घामाचा झरा आकाशातून खाली येतो, त्याच्या कष्टाचे चीज होते. की हा जो शेतकरी आहे की पाणी जर पाऊस पडला तर त्याच्या जीवनाची बरीच जी कोडी आहे त्याच्या जीवनातील ती बरीच तिथं सुटलेली असतात आणि मग कुणब्याचं जीवन इथं पणाला लागतं, कसाला लागतं. की जेव्हा या जमिनीला किंवा या भुईला जेव्हा भेगा पडतात पाणी नसल्यामुळं, तेव्हा मात्र ह्या बापाचं हृदय फाटते, म्हणजे थोडक्यात फार अतिशय त्याला दुःख होते, त्याचे हृदय गलबलते. तेव्हा शेतकऱ्याने गाळलेल्या घामाचा जरा जणू झराच आका आकाशातून खाली येतो, म्हणजे त्याच्या या कष्टाचं झीज इथं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हाता पायाला चिखल बाप घामामध्ये ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता ताणा ओरडत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा आभाला फुटतो. की शिवारी म्हणजे थोडक्यात शेतामध्ये, थवा म्हणजे समूह आणि लहान तहाणा म्हणजे लहान मूल. की आरोळी मारणे म्हणजे काय, थोडक्यात मोठ्याने हाक मारणे. उकल होणे म्हणजे कोडे सुटणे किंवा समजणे. की हुरडा म्हणजे सगळ्यांना माहीत असेल की हा जो हुरडा आहे की जेव्हा ज्वारी अशी चांगली पिकायला सुरुवात होते तेव्हा शेतामध्ये हुरडा, आपण हुरडा पार्टी करतो, सगळ्यांनाच चांगली माहिती आहे की ह्या शेतामध्ये कष्ट करत असताना ह्या बापाचे हातपाय जेव्हा चिखलाने माखतात, जणू त्याच्या हातापायाचा इथं चिखल होतो आणि तो घामाने ओला झालेला असतो, त्याही परिस्थितीमध्ये तो चिखलामध्ये राबतो. त्याच्या मेहनतीतून कष्टातून जे पीक शेतामध्ये तरारते, उभे राहते, हे पाहून काय करतात, ही पाखरं जी आहेत ही पाखरं या शेतांवरती घिरट्या घालायला सुरुवात करतात. आणि बाप जेव्हा हे फुललेलं शेत, उभारलेलं शेत पाहून आनंदाने आरोळी ठोकतो तेव्हा लहान मूल रडत रडत जागं होतं आणि बापाच्या या आनंदालाही दुःख आणि वेदना बिलगलेल्या असतात, तेव्हा त्याच्या या घामाचा पाझर आभाळातून फुटतो. बाप रगात होऊनी रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. ताट म्हणजे कणसाचं रोप, पाट म्हणजे आपण शेताला पाणी देतो त्यावेळेस ज्यातून सोडलं जातं त्याला पाट म्हणतात, त्यातून शेताला पूर्ण पाणी दिलं जातं. की याच्यामध्ये रगात म्हणजे रक्त, जोंधळा म्हणजे ज्वारी. की शेतामध्ये की सोडलेल्या पाटाच्या जे पाणी आहे या पाण्यातूनच बाप जणू काही रक्त होऊन वाहत असतो. बाप स्वतःचं कष्ट करताना या शेतामध्ये स्वतःचे रक्त आटवतो, तेव्हा या उभ्या रोपातून कणसाचा जन्म होतो. जोंधळ्याच्या कणसावरती हिरवेगार दाणे दिसायला सुरुवात होते आणि मग जोंधळ्याच्या की ह्या कणसावर दाणे दिसायला लागल्यानंतर हा बाप अगदी आनंदाने सगळ्यांना हुरडा वाटतो आणि या बापाच्या रक्त आणि घाम यातून ही कणसं भरतात, उभारतात आणि बाप कष्ट करतो तेव्हा या नभाला पुन्हा पाणा फुटतो. येता भरात जोंधळा बाप काढणी काढतो करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. जातो आळशी आळाशी होणी तरी आळा का तुटतो, भाळावरल्या घामाचा पाणा नभाला फुटतो. की जेव्हा जोंधळ्याचे दाणेदार ताट तयार होते तेव्हा शेत लहरते बहरते, तेव्हा बाप त्या शेताची कापणी करतो, ते काढतो पिकात, स्वतः मात्र उपाशी राहून सगळ्या जगाचा तो पोट भरतो. शेतकरी हा जगांचा पोशिंदा आपण मानतो. काढलेल्या पिकाचा जुडगा बांधायची आळाशी तो स्वतः होतो, तरीही त्याचा आळा का तुटतो, म्हणजे त्याचा जीवन आळाशी जशी आपण एकत्र बांधतो तसं मात्र त्याचं जीवन राहत नाही. आणि मग हा प्रश्न फार मोठा सगळ्यांच्या समोर उभा राहतो की शेतकरी कष्टामध्ये राबून शेतामध्ये धान्य पिकवतो, तो सगळ्या जगाला पोसण्याचं काम करतो, परंतु त्याचं जीवन मात्र अत्यंत हलाखीचं असतं, असं शेवटच्या ओळीतून या कवीला सुचवायचं आहे. खरं तर त्याच्या कपाळावरचा घाम नभातून धाराच्या रूपाने खाली बरसत असतो. ही अतिशय सुंदर कविता आहे. याच्यावरचे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत की स्वाध्याय म्हणून हे प्रश्न तुम्ही सोडवा. ह्याच्यामध्ये की आपण जर पाहिलं की जगाचा पोशिंदा, जे आपण म्हटलं होतं की पोशिंदा म्हणजे काय, पोषण करणारा, की आपण ह्या अन्नधान्यावरती आपलं पोषण होत असतं शरीराचं. म्हणजे ज्या ज्या गरजेच्या गोष्टी माणसाला लागतात त्या सगळ्या शेतामध्ये त्या शेतामध्ये पिकतात. म्हणजे शेतामध्ये जे धान्य पिकतं तो पिकवणारा कोण असतो, तर शेतकरी असतो. आणि शेतकरी या शेतामध्ये रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, चिखलामध्ये अहोरात्र राबतो, जमीन तो अगदी तयार करून नांगरतो, नांगरलेल्या जमिनीमध्ये बिया पेरतो, लावणी करतो, त्या धान्याची अगदी लहान मुलाप्रमाणे काळजी करतो, निगा राखतो आणि खूप कष्टाने या शेतामध्ये ही पिकं तरारतात, बहरतात आणि नंतर ही पिकं काढणीयोग्य झाल्यानंतर तो ही पिकं काढतो, त्याची मळणी करतो आणि धान्य तो साठवतो. आणि यामुळेच या जगाचं पीक, या जगाचं पूर्ण पोट ह्याच्यामुळे भरतं. त्यामुळे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे इथं आपण म्हणतो. की आपण ह्या कवितेचा स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे. हा तुमचा आजचा स्वाध्याय आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येतात की इथं अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे, याच्यामध्ये जे क्रम आहे तो क्रम इथं आपल्याला लावायचा आहे. आता इथं पहिल्या क्रमामध्ये तुम्ही काय उत्तर, एक आपण उदाहरण पाहूया. याच्यामध्ये पहिल्यांदा काय करावं लागणार आहे शेतकऱ्याला, सुरुवातीला शेताची नांगरणी करायला लागणार, बरोबर आहे. शेताची मशागत तो करणार आहे, म्हणजे नांगरणी करणार. त्यानंतर त्याला बियाणं पेरावं लागणार आहे शेतामध्ये. बी पेरल्यानंतर मग तो अत्यंत मेहनतीने पाटातून शेताला पाणी देणार आहे. त्यानंतर काय होणार आहे की पाणी दिल्यानंतर काही दिवसांनी जोंधळ्याची रोपं वरती येणार आहेत आणि मग रोपं वरती आल्यानंतर सगळ्यात शेवटची पायरी म्हणजे जोंधळ्याची काढणी सगळ्यात शेवटी येणार आहे. की इथं नंतर अजून एक प्रश्न की काय घडेल तिला पाखरांचा थवा येतो तेव्हा काय होतं, क केव्हा येतो केव्हा येतो पाखरांचा थवा, की जेव्हा शेतामध्ये पीक येतं, म्हणजे जेव्हा शिवारात पीक येतं. तान्हा रडत केव्हा उठतो, तर जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो तेव्हा तान्हा उठतो. म्हणजे अशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत हे सगळे, आणि स्वाध्याय सोडवा आणि अभ्यास करा. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. तर पुढच्या तासाला आपण जो पुढचा पाठ आहे तो अभ्यासणार आहोत. धन्यवाद.